Sambhajinagar शहरात आजपासून पुन्हा एकदा तोडक कारवाई करण्यात आली. आज नारेगाव परिसरात रस्ता मोकळा होणार आहे. कारवाईच्या वेळी वीस जेसीबी, दहा पोखलेन, पंधरा टिप्पर आणि दोनशे पोलीस कर्मचारी, साडेतीनशे मनपाचे कर्मचारी असा प्रचंड मोठा फौजफाटा तैनात आहे. त्या कारवाईसाठी नारेगाव परिसरात जेसीबी, मनपा पथक दाखल झाल्यामुळे काही वेळातच कारवाईला सुरुवात होतीये आणि विरोधही होण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून Sambhajinagarमध्ये तोडक कारवाई जी आहे ती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेली होती आणि ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहेत अशा सर्वच ठिकाणी जोरदार कारवाई यापूर्वीही झाली आहे. तर आज पुन्हा एकदा ही कारवाई होतीये, मात्र नारेगाव या ठिकाणी ही कारवाई होती आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा तैनात आहे. इतकंच नव्हे तर मनपाचे कर्मचारी सुद्धा मोठ्या संख्येनं इथे उपस्थित आहेत. या कारवाईसाठी वीस जेसीबी, दहा पोकलेन, पंधरा टिप्पर आणि दोनशे पोलीस कर्मचारी, साडेतीनशे मनपाचे कर्मचारी तैनात आहेत. नारेगावमध्ये जोरदार कारवाई होतीये, मात्र या कारवाईला विरोध होण्याची शक्यता लक्षात घेता मोठ्या संख्येनं.
जय भवानी चौकापासून ते नारेगावचं डम्पिंग ग्राउंड जे आहे त्या ठिकाणी कारवाईसाठी महानगरपालिकेचा आणि पोलिसांचं पथक तिथे दाखल झालेलं होतं. नागरिकांच्या याच्यामध्ये भावना अशा होत्या की जे टोटल स्टेशन केलेलं आहे ते टोटल स्टेशन या बाबतीवर त्याचबरोबर एक मार्किंग देण्यात यावी. त्या मार्किंगच्या अनुषंगाने जो रोडचा मिड आहे तो मिड काढून त्यांना आम्ही मार्किंग देण्याचं आता हे केलेलं आहे. आणि मार्किंग दिल्यानंतर दोन तासांमध्ये मार्किंग आणि पुढची जी कारवाई आहे ते एक वाजेच्या नंतर ज्या ठिकाणावर आम्ही मार्किंग सुरू केलेलं आहे त्या ठिकाणावर तो आम्ही पाडापाडीला सुरुवात करणार आहोत आणि पूर्ण नागरिकांना त्याच्यामध्ये सहकार्य करण्याचे आश्वासन पण दिलेलं आहे.
नागरिकांचा एक असा आरोप होता की त्यांनी मार्किंग केली नाही, आधी कळवलं नाही, असं काही आहे?
नाही, याच्यापूर्वी आम्ही वारंवार सगळ्या याच्यामध्ये पेपर्समध्ये असेल, अनाउन्समेंट असेल, प्रत्यक्ष जागेवर जाऊन पोलीस विभागाच्या यांच्या संयुक्त बैठका पण झालेल्या आहेत. त्या ठिकाणी पण सांगण्यात आलेलं होतं की या बाबतीमध्ये कारवाई ही होणार आहे म्हणून. आता इथे आल्यानंतर नागरिकांचं म्हणणं आहे की ज्या काही गोष्टी इथे झालेल्या आहेत त्याच्यानुसार आम्हाला एक फिजिकल मार्किंग आपण द्यावं आणि ते फिजिकल मार्किंग दिल्यानंतर बहुतांश लोकांनी म्हणजे साठ ते सत्तर टक्के लोकांनी सहकार्य केलेलंच आहे, परंतु उर्वरित लोकांचं आणखी नुकसान होऊ नये म्हणून त्यांच्या आग्रही मागणीला आम्ही मान्यता दिलेली आहे आणि त्याच्यानुसार पुढच्या दोन तासांमध्ये त्यांना फिजिकल आम्ही देऊन ही पूर्णपणे कारवाई आम्ही काढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे आज कारवाई होईल?
आज निश्चितपणे कारवाई होणार आहे. फक्त त्यांना दोन तासाचा वेळ दिलेला आहे जेणेकरून जास्त आर्थिक नुकसान न व्हावं आणि दोन तासामध्ये त्यांना त्यांची मार्किंगनुसार कळेल की कुठली बाउंड्री कुठल्यापर्यंत आहे. त्याच्यानंतर आम्ही एक वाजेपासून संयुक्तपणे कारवाईला सुरुवात करणार आहोत.
ठीक आहे, काही लोक जे मुबदलाबद्दल बोलतात.